कर्नाटकमधील हा एक व्हिडिओ माझा पोस्ट करायचा राहिला होता, तो व्हिडिओ मी आता पोस्ट करत आहे. तर आम्ही त्या दिवशी कुठे फिरायला गेलो, तिकडची प्रथा काय आहे, हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये समजणार आहे. तर हा व्हिडिओ माझा शेवटपर्यंत नक्की बघा.
सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आहे नवरात्रीचा दुसरा दिवस. आज मी देवीजवळ ओटी भरायला चाललेली आहे. आज देवीची ओटी भरणं काय, उद्या आम्ही परत मुंबईसाठी निघणार आहोत. तर चला आपण देवीची आज ओटी भरूया. त्यानंतर आम्हाला जायचंय गोकर्णाला फिरायला.
देवीसाठी सुंदर साडी घेतली आहे. देवीची ओटी भरून झाल्यानंतर मी इथे नाश्ता करण्यासाठी आली होती. या ठिकाणी मंदिरातच गरम गरम नाश्ता भेटतो आणि तुम्हाला माहितीच आहे, या कर्नाटकात असल्यामुळे इडली सांबार वगैरे फेमस आहेत. सर्वांनी गरम गरम नाश्ता केल्यानंतर आता दुपारचे अकरा वाजले होते आणि आम्ही निघालो होतो गोकर्णासाठी. तर इकडे आम्ही एस टीनेच प्रवास करणार आहोत. तर एस टी इथे लागली होती, आम्ही वरती चढलो आणि एस टी अजून भरली नव्हती, त्यामुळे गौरांची मस्ती चालू आहे आणि बसही थांबली आहे. तर इकडे गौरांची आमच्या भरपूर सारी मस्ती चालू झालेली पण आहे. एका जागेवर काही धड बसत नाही येतो, पण जाऊ दे, त्यालाही एन्जॉय करू दे. चला.
इकडे म्हणजे तो उभा राहील त्या बाबूच्या सीटवर. हे मामाकडे.
गोकर्ण या ठिकाणी श्री महागणपती या ठिकाणी आपण आलो आहोत. गणपतीचे सुंदर असे दर्शन झाल्यानंतर लागूनच अजून एक देवस्थान आहे, या ठिकाणी आता आम्ही चाललो आहोत. आता आम्ही महाबलेश्वर देव या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी एक प्रथा आहे की स्त्रियांनी ड्रेस किंवा साडी नेसावी, तसेच पुरुषांनी लुंगी नेसावी, तरच आपल्याला गाभाऱ्यामध्ये प्रवेश दिला जातो.
गौरांश, आता आम्ही चाललोय जेवायला.
बाजूलाच हे जेवणाची उत्तम अशी सोय होती, पण या ठिकाणी एक प्रथा आहे की आवाजही करायचा नसतो आणि जमिनीवर बसून शांततेत जेवणाचा आनंद घ्यायचा असतो. खूप छान असा प्रवास झाला आणि आता आम्ही परत निघालो. आम्ही जिथे राहत होतो कर्नाटकात, तिथे जाण्यासाठी. तिथे जाऊनही आम्ही परत एकदा गरम गरम जेवणाचा आनंद घेणार आहोत. इकडचं जेवण, नैवेद्य जे काही म्हणाल ना, खूप उत्तम आणि मस्त गरमागरम असं आणि खाण्यात एक वेगळीच मजा आहे. आता वाजले होते रात्रीचे नऊ. देवीची सुंदर आरती झाली, त्यानंतर आमचं जेवणही झालं आणि आम्ही आता बसलो होतो थोडा वेळ खाली, कारण की आम्हाला उद्या जायचं होतं परत आपल्या घरी.
तर इथे बघू शकता किती सुंदर आकर्षक असे सगळीकडे लाइटिंग आहे. इथे थंडावा आहे, मनही प्रसन्न वाटतंय. आपल्या रोजच्या धावपळीतून आपण इथे दोन तीन दिवस आलो, पण खूप शांत, प्रसन्न आणि खूप असे पॉझिटिव्ह ॲक्टिव्हिटीज आपल्या जवळ आलेल्या आहेत, कारण की आपण देवीच्या मंदिरात दोन तीन दिवस राहिलो. असं तर खरं आपल्याला कुठे भेटत नाही की आपण दोन दोन चार चार दिवस राहतो, पण आम्ही इथे येतो आणि ते खूप छान वाटतं. मी खूप वर्षानंतर आली होती, पण मला खूप छान वाटत होतं ह्या ठिकाणी. आता चालू झाला आपला नवरात्रीचा तिसरा दिवस. या दिवशी मी गौरांशला मद्रासी लूक केला होता, तो खूप सुंदर दिसत होता. त्यानंतर त्याच्या नावाने मी या ठिकाणी अभिषेकही केला, त्यामुळे आम्हाला इथे देवीची आरती करायला भेटली होती. सुंदर अशी देवीची आरती करून झाल्यानंतर, मन प्रसन्न करून झाल्यानंतर आम्ही आलो होतो बाहेर, कारण की इथे तुम्ही बघू शकतात खूप सारे माकडं होती आणि त्यांची मस्ती विस्ती चालू होती, तर ते आम्ही इथे बघत उभं राहिलो होतो. सगळी मस्ती बिस्ती बघून झाल्यानंतर आता आम्ही घरी आलो. ह्या दोघांनी मस्त असे फोटोशूट केले होते ह्या ठिकाणी.
निघालो परत आपल्या मुंबईला जायला. तर चला, आजचा प्रवास आणि नवरात्रीची दोन दिवस खूप छान गेले. परत भेटूया आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.